जगाला शांतीचा मार्ग दाखवणारे तथागत भगवान गौतम बुद्ध यांचा वैचारिक वारसा जतन करणारे तिबेटियन फ्रीडम फायटर नोबल पुरस्काराने ज्यांचा सन्मान करण्यात आला असे थोर जागतिक बौद्ध धम्मगुरू दलाई लामा यांचा 90वा वाढदिवस देश विदेशात मोठ्या आनंदोत्सवाने साजरा करण्यात आला. भारताच्या उत्तरेकडील धर्मशाला शहरात शुभेच्छा देण्यासाठी जमलेल्या हजारो अनुयायांना दलाई लामा यांनी सांगितले की मी आत्तापर्यंत बुद्ध धर्माची आणि तिबेटमधील लोकांची चांगली सेवा करू शकलो आणि मला 130 वर्षांहून अधिक काळ जगण्याची आशा आहे, अशी भावना त्यांनी व्यक्त केली. विविध देशातील अनेक मान्यवरांनी, राजकीय नेत्यांनी दलाई लामा यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. त्याचाच एक भाग म्हणून सोलापूर शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील इंडो तिबेटियन उलन मार्केट व गुडवेल वेलफेअर असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने रविवारी दलाई लामा यांचा 90वा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळच्या सत्रात डॉक्टर आंबेडकर चौकातील परिसरामध्ये मिठाई वाटप करण्यात आली, केक कापण्यात आला. संध्याकाळच्या दुसऱ्या सत्रामध्ये कुमठा नाका येथील सोलापूर महानगरपालिकेच्या बेघर निवारा केंद्र येथे वास्तव्यास असणाऱ्या 10 महिलांसमवेत दलाई लामा यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. प्रारंभी कार्यक्रमास उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे उपसंपादक सचिन जाधव यांनी प्रस्तावना केली आणि बौद्ध वंदना घेऊन कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. सोलापूर महानगरपालिकेच्या बेघर निवारा केंद्रात वास्तव्यास असणाऱ्या 10 महिला आणि 15 पुरुषांना प्रत्येकी एक उबदार स्वेटर देण्यात आला. त्याचबरोबर प्रत्येकी एक कोलगेट टूथपेस्ट, खोबरेल तेलाची बाटली, शॅम्पू, साबण, झेंडूबाम अशा दैनंदिन गरजेच्या वस्तू उलन मार्केट व संस्थेच्या वतीने देण्यात आल्या. त्याचबरोबर साजूक तुपातील गव्हाची खीर मिठाई म्हणून देण्यात आली. दलाई लामा यांचा वाढदिवस फक्त आनंदोत्सवाने साजरा न करता एक सामाजिक बांधिलकी जोपासत समाजातील नाहिरे वर्गासाठी आपण काहीतरी देणं लागतो या भावनेपोटी सोलापुरातील तिबेटियन बांधवांनी त्यांच्या गुडवेल वेलफेअर असोसिएशन व इंडो तिबेटियन उलन मार्केट यांच्या संयुक्त विद्यमाने बेघर निवारा केंद्रात हा सलग तिसऱ्या वर्षात कार्यक्रम घेतला आणि इथून पुढेही समाजातील अशाच लोकांसाठी काम करणार असल्याचा निश्चय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष फुनछोक चेरिंग यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केला. याप्रसंगी सोलापूर महानगरपालिका बेघर निवारा केंद्राचे व्यवस्थापक अशोक वाघमारे यांनी मान्यवरांचे स्वागत केले आणि या ठिकाणी कार्यक्रम का घेतला जावा याबाबत उपस्थितांना संदेश दिला. याप्रसंगी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष लकपा छेरिंग लोपसांग, तसील हनझोम, सिरिंग छोटुंग, सिरिंग डोलमा, नवंग नामगेल, राहुल कांबळे सोबत पाल कांबळे आदी उपस्थित होते.